हाय फ्रेंड्स, अलका आजी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे वाटाणा, फ्लॉवर आणि बटाट्याची मिक्स भाजी, झटपट भाजी. तर चला बघूया त्याची पुढची रेसिपी. वाटाणा, फ्लॉवर आणि बटाटा असं मी वाटाणा फ्लॉवर पावशेर घेतलेला आहे, वाटाणा पण पावशेर घेतलेला आहे आणि 2 ते 3 बटाटे घेतलेले आहेत. ह्याची आपण आता भाजी करूया. मी हे चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चम्मच तेल घेतले. आता आपण त्याच्यात मोहरी टाकूया. बारीक बारीक एक दोन छोटे कांदे, थोडंसं टोमॅटो टाकूया आपण. हे चांगले आता आपण फ्राय करून घेऊ तेलामध्ये. टोमॅटो शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकूया, जेणेकरून आपला टोमॅटो पटकन शिजून निघेल. माझ्याकडे हा वाटलेला मसाला आहे, ते मी आता भाजीत टाकते. खोबरं, लसूण, कांदा, कोथिंबीर असं वाटून ठेवलेला वाटण होता माझ्याकडे. मी असं वाटण वाटून ठेवत असते, कारण की आपल्याला रोज घाई असते स्वयंपाकाची. आता याच्यामध्ये आपण आपले रेग्युलर मसाले ॲड करूया. हळद, लाल मिरची पावडर, तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं टाका, गोडा मसाला, कांदा मसाला. हे बघा, छान आपला मसाला परतला गेलेला आहे. आता आपण आपलं मीठ टाकून घेऊया आणि आता हे परतून आपली भाजी टाकूया. मी फ्लॉवर वाटाणा हे ना जरा एक वाफ करून घेतले, कारण की फ्लॉवरचा जरा वास येतो ना, त्यामुळे मी थोडंसं गरम पाण्यात त्याला एक वाफ घेऊन घेतले. आता आपण ही भाजी टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आता आपण. आज भाजी माझी तनिष्का बनवते, अलकाजीची नात. आज तिला स्वयंपाक करायचा मूड आला होता. छान व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेऊया. छान मिक्स झाली बघा भाजी, एकसारखं सगळे मसाले लागले. आता आपण काय करूया, थोडं मीडियम गॅस करूया आणि त्याच्यावर झाकण ठेवूया, एक वाफ देऊया. हे बघा, भाजीला छान तेल सुटले.
आणि आता आपण ह्यात एक ग्लासभर पाणी टाकूया आणि भाजी शिजवून घेऊया. झाकण ठेवू. बघा, आपल्या भाजीला छान उकळी आली आणि तर्री पण आली त्याला. अजून एक 5 मिनटं ठेवूया, मग भाजी आपली सुकी झाली की आपण काढूया सर्विंग. आपली भाजी रेडी झाली आहे बघा, मस्त. हे तुम्ही चपाती, भाकरी कशावर पण खाऊ शकता. आमची झटपट रेसिपी नक्की ट्राय करा. आपण आता भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.